नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आलेली एकशे सदतीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. जात आहे लाल तूर. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली पाचशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास. जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे सदतीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे पंचवीस, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली एकशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. जात आहे पांढरी तूर.